मित्रांनो, माझी अशी धारणा आहे की या जगात प्रत्येक व्यक्तीमध्ये श्रीमंत होण्याची क्षमता आहे, पण तरीसुद्धा या जगात फक्त काही ठराविक लोकांकडेच अमाप संपत्ती आहे आणि बाकीच्या लोकांच्या आयुष्यात नुसता संघर्ष असतो. श्रीमंत लोकांना असे कोणते नियम माहीत आहेत जेणेकरून त्यांच्या घरात पैशाचा पाऊस पडतो? आज आपण त्यापैकी असे पाच नियम पाहणार आहोत जे श्रीमंत लोक आपल्या दैनंदिन जीवनात फॉलो करतात. प्रत्येक नियम आयुष्य बदलणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नियम एक, सगळीकडे भरभराट पाहण्याची सवय. मित्रांनो, श्रीमंत लोकांना सगळीकडे भरभराट पाहण्याची सवय असते, तर गरीब लोकांना सगळीकडे कमतरता दिसत असते. श्रीमंत माणसाची मानसिकता भरभराटीची असते. ते एका निसर्ग नियमाचे काटेकोरपणे पालन करत असतात. ते त्यांचं आयुष्य जसा विचार तसा आकार या तत्वावर जगत असतात. त्यांना माहीत असते आपण ज्याप्रमाणे विचार करू त्याप्रमाणे आपल्याकडून कृती घडणार आहे. मित्रांनो, कोणतीही गोष्ट दोन वेळा निर्माण होते, एकदा मनामध्ये आणि नंतर प्रत्यक्षात. त्यामुळे ते अट्टाहासाने भरभराटीचा विचार करतात. त्यांच्या मते या जगात सर्व काही भरपूर आहे, मग तो पैसा असेल, वेळ असेल, संधी असतील. त्यांना सगळीकडे फक्त भरभराट दिसते. मनामध्ये भरभराट असल्यामुळे प्रत्यक्षात त्यांच्या आयुष्यात सुद्धा भरभराट होते. नवनवीन संधी पाहण्याचा दृष्टिकोन. मित्रांनो, श्रीमंत लोकांना नेहमी संधी दिसते, पण गरीब लोकांना नेहमी तिथे समस्या दिसते. एक मोठी नामांकित बुटाची कंपनी असते. या कंपनीला आफ्रिकेच्या एका मोठ्या शहरात आपली शाखा उघडायची असते. त्या कंपनीतील बॉस आपल्या दोन कामगारांना एक काम सांगतो, तुम्ही आफ्रिकेच्या या शहरात जाऊन या आणि मला सांगा, आपण जर त्या शहरात आपल्या कंपनीची शाखा उघडली तर आपल्याला फायदा होईल का? दोघे कर्मचारी सांगितल्याप्रमाणे त्या आफ्रिकेच्या शहरात जाऊन येतात. पहिला कर्मचारी आपल्या बॉसला रिपोर्ट द्यायला येतो. बॉस त्याला विचारतो, काय रे, काय वाटतं तुला, आपल्या बुटांना त्या शहरामध्ये काही स्कोप आहे का? तेव्हा पहिला कर्मचारी उत्तर देतो, बॉस, त्या शहरात कोणीच बूट घालत नाही, त्यामुळे आपण जर तिथे आपल्या कंपनीची शाखा उघडली तर आपले खूप नुकसान होईल. बॉस सगळं नीट ऐकून घेतो आणि त्याला म्हणतो, ठीक आहे, तू तुझ्या सहकार्याला पाठवून दे. आता दुसरा सहकारी येतो. बॉस त्याला सुद्धा तोच प्रश्न विचारतो, तुला काय वाटतं, आपल्या बुटांना त्या शहरामध्ये काही स्कोप आहे का? तेव्हा दुसरा कर्मचारी उत्तर देतो, बॉस, त्या शहरामध्ये कोणच बूट घालत नाही, त्यामुळे मला असं वाटतं की त्या शहरामध्ये आपल्याला खूप मोठा स्कोप आहे. आपण जर त्यांना बुटाचे महत्त्व पटवून देऊ शकलो तर आपल्या कंपनीला खूप फायदा होऊ शकतो. मित्रांनो, तुम्ही जर इथे पाहिले तर दोन्ही कर्मचारी एकाच ठिकाणी जाऊन आले होते, पण तिथे एकाला समस्या दिसली आणि दुसऱ्याला संधी. नियम तीन, योग्य वेळेची वाट पाहणे. श्रीमंत लोक झटपट यशाच्या मागे कधीच लागत नाहीत, पण गरीब लोकांना सर्व काही झटपट पाहिजे असतं. वॉरन बफेट म्हणतात, वास्तवता ही आहे की तुम्ही कितीही हुशार असाल किंवा मेहनती असाल, काही गोष्टी आयुष्यात मिळायला वेळ लागतो. त्यामध्ये श्रीमंती सुद्धा येते. श्रीमंत लोक कधी झटपट पैसा, झटपट यश या गोष्टीच्या मागे लागत नाहीत. त्यांच्यामध्ये संयम असतो. त्यामुळे ते जे काही करतात, मग तो व्यवसाय असेल, पैशाची गुंतवणूक असेल किंवा ते करत असलेली मेहनत असेल, त्यांना माहीत असते की परिणाम यायला थोडा कालावधी लागेल. त्यामुळे ते सातत्याने प्रयत्न करत राहतात. त्यांचा शॉर्टकटवर कधीच विश्वास नसतो. नियम चार, आपल्या संगतीला महत्त्व देणे.
श्रीमंत लोक आपल्या संगतीला खूप महत्त्व देत असतात, पण गरीब लोकांना संगतीचे महत्त्व माहीतच नसते. मित्रांनो, असे म्हणतात तुमचे नेटवर्क म्हणजेच तुमची नेटवर्थ असते. श्रीमंत लोक अट्टाहासाने अशा लोकांमध्ये राहण्याचा प्रयत्न करतात जे श्रीमंत तर असतातच, शिवाय त्यांच्याकडे एक विजन असते, ध्येय असते, जे नेहमी उज्ज्वल भविष्याबद्दल बोलत असतात. ज्यावेळी आपण अशा ध्येयवेड्या लोकांबरोबर राहायला सुरुवात करतो, आपण आपला दृष्टिकोन बदलतो, आपण सुद्धा आयुष्यामध्ये मोठ्या गोष्टी करण्याकडे प्रेरित होतो. इथे संगत मी फक्त माणसांची म्हणत नाहीये, तर चांगल्या पुस्तकाची सुद्धा असू शकते, चांगल्या प्रेरणादायी व्हिडिओंची सुद्धा असू शकते. तुम्हाला सुद्धा पुस्तके वाचायची असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये मी पन्नास पेक्षा जास्त प्रेरणादायी पुस्तकांची यादी दिली आहे. नियम पाच, पैशाला कामाला लावणे. श्रीमंत लोक पैशाला कामाला लावतात, तर गरीब लोक पैशासाठी काम करतात. मित्रांनो, या जगात जास्त प्रमाणात लोक पैशासाठी काम करणारे आहेत. याचे सर्वात मोठे कारण म्हणजे आपल्यावर लहानपणी झालेले संस्कार. आपल्याला हे शिकवले जाते की चांगले शिक्षण घ्यायचे, एखादा मोठा जॉब करायचा, रिटायर होईपर्यंत पैशाची बचत करायची वगैरे वगैरे. या पद्धतीमध्ये काहीही चूक नाहीये, पण या मार्गाने तुम्ही कधीही श्रीमंत होऊ शकणार नाही. रिच डॅड पुअर डॅड पुस्तकाचे लेखक रॉबर्ट कियोसाकी म्हणतात, या पद्धतीमध्ये समस्या ही आहे की जोपर्यंत तुम्ही काम कराल तोपर्यंतच तुम्हाला पैसे मिळत राहतील. तुम्हाला जास्त पैसे कमवायचे असतील तर तुम्हाला जास्त काम करावे लागेल, त्यासाठी जास्त वेळ द्यावा लागेल, जे शरीरासाठी चांगलं नाहीये. पण श्रीमंत लोक पैशाला कामाला लावतात, ते आर्थिक शिक्षण घेतात, गुंतवणुकीचे ज्ञान संपादन करतात आणि मग आपले पैसे अशा ठिकाणी गुंतवतात जिथे त्यांना सातत्याने चांगला परतावा मिळत राहतो. थोडक्यात काय, श्रीमंत लोक असेट गोळा करतात आणि गरीब लोक लायबिलिटी तयार करतात. हे होते पाच नियम जे तुम्ही फॉलो केले तर मी शंभर टक्के खात्री देतो की तुमच्या आयुष्यात खूप मोठा बदल होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका.